यांच्या पुढाकारातनं महायुतीच्या सर्वच निवडून आलेल्या परिषद सभापती नामदार शिंदेसाहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार विखे पाटील साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हा बँकेचे चेअरमन माजी मंत्री सन्मान्य कर्डिले साहेब, कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे विशेष अतिथी आपल्या नगर दक्षिणेचे माजी खासदार आदरणीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब, त्याचप्रमाणे आजचे सत्कार मूर्ती मोनिकाताई, त्याचप्रमाणे उपस्थित असणारे दाते सर, त्याचप्रमाणे विकीदादा पाचपुते, आदरणीय विठ्ठलरावजी लंगे साहेब, त्याचप्रमाणे संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोलजी खताळ साहेब व उपस्थित असणारे मंचावरचे सर्वच पक्षांचे सर्व प्रतिनिधी, नगर तालुक्याचे सर्व महायुती सर्व पदाधिकारी, मंचावर उपस्थित असणारे सर्वच प्रमुख मान्यवर मंडळी, सभागृहामध्ये आज आपल्याकडं एक अत्यंत चांगला आणि महत्त्वाचा कार्यक्रम आज कर्डिले साहेबांनी व अक्षयदादांनी त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी आज घडवून आणला. आता सुजयदादांनी जसं सांगितलं की निवडणुका नोव्हेंबर महिन्यामध्ये पार पडल्या आणि डिसेंबर महिना साधारणतः सगळ्या या मंत्रिपदाच्या आपल्याला नागपूरच्या अधिवेशनामध्ये संपन्न झाल्यानंतर कार्यक्रम आपला पूर्ण झाला. जानेवारी महिना गेला, फेब्रुवारी महिना गेला आणि त्या कार्यक्रमाला का उशीर झाला याचा देखील खुलासा सुजयदादांनी केलेला आहे. पण हा कार्यक्रम होणं हे अत्यंत आवश्यक होतं की ज्या जिल्ह्यामध्ये आपण पाहत होतो की महाराष्ट्रामध्ये जशा लोकसभेच्या निवडणुका झाल्या तर एक वेगळ्या प्रकारचं वातावरण कुठेतरी मीडियाच्या माध्यमातून निर्माण करण्याचा प्रयत्न हा सातत्याने करण्यात आला. पण कुठेतरी ते वातावरण जे होतं ते फक्त मीडियामधून बोलण्याकरता होतं. जे ज्यांना पूर्ण बहुमत आपण म्हणतो की तशा प्रकारचं एक पूर्ण बहुमत या महाराष्ट्रामध्ये आज कुठेतरी महायुतीच्या मागं या महाराष्ट्रातली जनता आज उभा राहिलेली आहे. आणि निश्चित रूपानं आज सगळ्यांवरतीच निवडणुका जरी झाल्या असल्या, सगळेजण जिंकले असले, पण आज कुठेतरी तितक्याच आपल्याला ताकदीनं उद्याच्या काळामध्ये सगळ्यांना एकत्रित राहून या अहिल्यानगर जिल्ह्याला कामाच्या माध्यमातून पुढे न्यावं लागणार आहे. कारण जनतेने तेवढा मोठा विश्वास दाखवलेला आहे आणि त्या विश्वासानं आपल्या सर्वांना पुढे जायचंय. त्यामुळे आज इथं विखे पाटील साहेब पालकमंत्री म्हणून आहेत. निश्चित रूपानं आपण सगळेजण मंडळी त्यांच्या माध्यमातून काम करत आलो.
आज एवढी मोठी एक जिल्हा बँक हे आज कुठंतरी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून तिथं देखील कडले साहेबांच्या रूपानं चेअरमन म्हणून त्या ठिकाणी आहेत आणि सगळे आपण आमदार म्हणून आज जिल्ह्यामधले सगळे मंडळी आपण काम करणार आहे. त्यामुळे आपल्याकडनं लोकांच्या देखील, जनतेच्या देखील अपेक्षा तेवढ्याच आहे. मग आपल्या सर्वांना तितक्याच ताकदीनं पुढच्या काळामध्ये देखील काम करायचं. उद्याच्या होणाऱ्या नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद असेल, याच्या दृष्टिकोनातून देखील आपल्या सर्वांना एकत्रित म्हणून आज आमच्यासारखे लोक निवडून येत असतात आणि अनेक लोक, जसं आज महायुती झाली तर या महायुतीमध्ये देखील अनेक वेगवेगळे विचार होते, पण निवडणुकीच्या काळामध्ये तुम्ही कुठल्याही व्यक्तीने मागं पुढे न पाहता आपल्याला कुठेतरी आपल्या या महायुतीतला उमेदवार ज्यावेळेला या सगळ्या मंडळींनी, वरिष्ठ मंडळींनी दिलेला आहे तर तोच निवडून आणायचा अशा प्रकारचा चंग बांधल्यामुळे आज कुठेतरी आमच्यासारखे कार्यकर्ते या ठिकाणी आज तुमच्या सर्वांच्या कष्टामुळं या ठिकाणी निवडून आले. आणि आम्ही देखील वैयक्तिक तुम्हाला खात्री देतो की निश्चित रूपानं तुम्ही ज्या आशेनं निवडून दिलं तर 5 वर्ष तितक्याच ताकदीनं तुम्हाला सांगतो, जितके तुम्ही महिना 2 महिने कष्ट घेतलेले असतात, 3 महिने कष्ट घेतलेले असतात, तर ते तुमचे 2-3 महिन्याचे कष्ट हे आमचे 5 वर्षाचे कष्ट असणार, ही मात्र खात्री ही आपल्याला सर्वांना मतदार बंधू भगिनीला या ठिकाणी आम्ही देतो. आणि निश्चित रूपानं आपण सर्वांना जे जे प्रश्न असतील भौगोलिकदृष्ट्या त्या त्या मतदारसंघातले असतील ते आम्ही सगळे मंडळी करत राहू. जसं सुजयदादांनी आता 1-2 उदाहरणं सांगितले, साखळीचं असेल किंवा एकत्र उदाहरणं सांगितले, तर त्या त्या ठिकाणचे प्रश्न वेगवेगळे असतात भौगोलिकदृष्ट्या, तर त्या त्या ठिकाणी आम्ही सरकार म्हणून, पालकमंत्री म्हणून यांच्या सन्मान्य कडले साहेब असतील किंवा अक्षयदादा असतील यांनी घडून आणला त्याबद्दल, कारण की एका वेळेला सगळ्यांचं नियोजन करणं, सगळ्यांना एकत्रित आणणं हे फार तेवढं कठीण काम असतं. त्यामुळे आज हे सगळं योग हा कडले साहेबांनी अक्षयदादांनी पुढाकार घेऊन करून आणला, त्यामुळे निश्चित त्यांचे देखील हा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल आणि व्यक्तिशः अक्षयदादांनी सांगितलं आता जावं ये उशीर आले हरकत नाही, पण सत्कार तुम्ही पहिल्यांदाच केला त्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो.